नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खूप लोकांना गोंधळात टाकतो, सर्दी आणि ऍलर्जी. ह्या दोन्हींमध्ये नेमका काय फरक आहे हे आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. बरं, असं कधी होतं का की सकाळी उठल्या उठल्या नाकातून पाणी यायला लागतं किंवा सतत शिंका येतात, त्वचेवर अचानक खाज सुटते, पुरळ येतं? ही लक्षणं खूपच कॉमन आहेत, नाही का? जर असं होत असेल तर ही कदाचित साधी सर्दी नाहीये, ही ऍलर्जी असू शकते. आता ऍलर्जी म्हणजे काय? सोप्या शब्दात सांगायचं तर आपलं शरीर जेव्हा एखाद्या निरुपद्रवी गोष्टीला शत्रू समजतं तेव्हा ती ऍलर्जी असते. म्हणजे आपल्या शरीराचाच एक थोडासा ओव्हर रिॲक्टिव्ह वॉचमॅन. हे वॉचमॅनचं उदाहरण अगदी परफेक्ट आहे. विचार करा, आपल्या सोसायटीचा सुरक्षा रक्षक म्हणजे आपली इम्युन सिस्टम, आणि तो रोज येणाऱ्या पोस्टमॅनला, म्हणजे समजा धुळीच्या कणाला, चोर समजून धोक्याचा अलार्म वाजवतोय. ॲलर्जीमध्ये आपल्या शरीरात अगदी असंच काहीतरी घडतं. तर मग आपल्याला झालेली सर्दी आहे की ऍलर्जी हे ओळखायचं कसं? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. चला, या दोन्हींमधले मुख्य फरक काय आहेत तेच आता बघूया. इथे बघा, फरक अगदी स्पष्ट आहे. सर्दी होते व्हायरसमुळे आणि ती हळूहळू सुरू होते. साधारणपणे एका आठवड्यात बरी होते. याउलट ॲलर्जीचं कारण काहीतरी वेगळंच असतं, जसं की धूळ किंवा परागकण, आणि ती एकदम अचानक सुरू होते. सर्दीमध्ये ताप किंवा अंगदुखी असू शकते, पण ॲलर्जीमध्ये ताप कधीच नसतो. हो, पण डोळ्यांना खाज सुटणं किंवा डोळ्यातनं पाणी येणं हे ॲलर्जीमध्ये जास्त दिसून येतं. आता फरक तर कळला, पण मग ही ॲलर्जी नेमकी कशामुळे होते? चला तर, विशेषतः आपल्या भारतात ॲलर्जीची मुख्य कारणं म्हणजे ट्रिगर्स कोणते आहेत ते पाहूया. भारतात ॲलर्जीचं सगळ्यात मोठं म्हणजे नंबर वन कारण आहे धूळ आणि ह्या धुळीत लपलेले छोटे छोटे जीव, ज्यांना डस्ट माइट्स म्हणतात. हे कुठे असतात? आपल्याच घरात, आपल्या बेडशीट, उशा आणि पडद्यांमध्ये. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे प्रदूषण. खास करून शहरांमध्ये राहणाऱ्या लोकांना याचा जास्त त्रास होतो. हवेतले प्रदूषित कण थेट आपल्या श्वासामधून शरीरात जातात आणि ॲलर्जीला आमंत्रण देतात. आणि हो, बदलणारा हवामान. अनेकांना जाणवत असेल की ऋतू बदलला की ॲलर्जीचा त्रास सुरू होतो. विशेषतः हिवाळा सुरू होताना किंवा संपताना हा त्रास जास्तच वाढतो. याशिवाय इतरही काही गोष्टी आहेत. काही लोकांना विशिष्ट पदार्थांची ॲलर्जी असते, जसं की गहू, शेंगदाणे, दूध. तर काहींना त्वचेवर काही लागल्यास त्रास होतो. उदाहरणार्थ एखादा साबण, डिटर्जंट किंवा मग काही धातूंचे दागिने. ॲलर्जीबद्दल ना खूप गैरसमज पसरलेले आहेत. चला, आज त्यातले काही दूर करूया आणि खरं काय आहे ते समजून घेऊया. सगळ्यात मोठा गैरसमज तो म्हणजे ॲलर्जी पूर्णपणे बरी होते.
पण खरं सांगायचं तर हे सत्य नाहीये. ऍलर्जी ही आपल्या शरीराची एक प्रवृत्ती आहे. ती पूर्णपणे बरी करता येत नाही, पण तिला नियंत्रणात नक्कीच ठेवता येतं. आणि चांगली गोष्ट ही की कधीकधी वयानुसार तिचा त्रास कमी होऊ शकतो. अजून एक गोष्ट जी सारखी ऐकायला मिळते, हे सगळं तुझ्या मनात आहे. नाही, हे तर अजिबात खरं नाही. ऍलर्जी ही एक खरीखुरी शारीरिक प्रतिक्रिया आहे. आपली रोगप्रतिकारक शक्तीच ही लक्षणं निर्माण करत असते. त्यामुळे हा मनाचा खेळ नाहीये. बरं, मग आता ऍलर्जी म्हणजे काय, ती कशामुळे होते आणि गैरसमज काय आहेत हे तर कळलं. आता सगळ्यात महत्त्वाचं, यावर उपाय काय, तिला मॅनेज कसं करायचं? सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, तुम्हाला कशाची ऍलर्जी आहे तो ट्रिगर ओळखा आणि त्याच्यापासून लांब राहा. बस, हेच ऍलर्जी मॅनेजमेंटचं मूळ आहे. समजा धुळीची ऍलर्जी असेल तर काही सोप्या गोष्टी करता येतात, जसं की बेडशीट्स नेहमी गरम पाण्यात धुवायची, घरातली धूळ कोरड्या फडक्याने झटकण्याऐवजी ओल्या फडक्याने पुसायची आणि हो, झाडू मारण्यापेक्षा ओल्या मॉपचा वापर करणं खूप फायद्याचं ठरतं. काही घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय पण आहेत जे खूप आराम देतात. नाक मोकळं करण्यासाठी वाफ घेणं, जलनेतीसारखा योग प्रकार करणं किंवा मग आहारात आले आणि हळदीचा वापर करणं, कारण हे नैसर्गिक अँटी इन्फ्लमेटरी आहेत, म्हणजे सूज कमी करतात. आणि जर त्रास खूपच जास्त असेल तर मग डॉक्टर अँटीहिस्टमीन गोळ्या किंवा नेझल स्प्रे देतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतंही औषध स्वतःच्या मनाने सुरू करू नका. डॉक्टरांचा सल्ला घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर मग या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट नक्कीच कळते, ती म्हणजे आपल्या आरोग्याचे गुप्तहेर आपण स्वतःच व्हायला हवं. आणि याची सुरुवात एका साध्या प्रश्नाने होते, तुमची ऍलर्जी नेमकी कशामुळे वाढते याचं उत्तर शोधा.